हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, सर्वात जास्त सोने कोणत्या देशात आहे? ऑप्शन ए रूस, बी अमेरिका, सी जपान, डी भारत. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अमेरिका. सर्वात जास्त सोने अमेरिका या देशात आहे. अमेरिकेमध्ये आठ हजार मॅट्रिक टनापेक्षा सर्वात जास्त सोन्याचा साठा आहे व हे जर्मनीच्या सोन्याच्या साठ्यापेक्षा दुप्पट आणि इटली व फ्रान्सच्या सोन्याच्या साठ्यापेक्षा तिप्पट आहे. प्रश्न दुसरा आहे, कोणता पक्षी आपल्या कानातून बघू शकतो? ऑप्शन ए टिटोनी, बी फ्लाइंग बर्ड, सी घुबड, डी कावळा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी घुबड. हा पक्षी आपल्या कानातून बघू शकतो. घुबडाच्या डोळ्यांची रचना ही इतर पक्ष्यांच्या तुलनेत जरा वेगळीच असते. घुबडाचे डोळे हे समोर असतात आणि त्याची रचना गोल नसून ट्यूबसारखी असते. घुबडाचे डोळे इतके मोठे आहेत की प्रजातींमध्ये आपण त्यांच्या कानातून डोकावून त्यांचा पाया देखील बघू शकतो. प्रश्न तिसरा आहे, कोणत्या देशाला जगाचे छप्पर म्हणतात? Option A Australia, B Tibet, C France, D Bharat. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी तिबेट. तिबेट या देशाला जगाचे छप्पर असे म्हणतात. समुद्रसपाटीपासून सरासरी सोळा हजार फूट उंच असलेला तिबेट हे सर्वात मोठे पठार आहे, त्यामुळे त्याला जगाचे छप्पर असे म्हणतात. आणि जगातील सर्वोच्च शिखर म्हणजे माउंट एव्हरेस्ट हे देखील तिबेटमध्येच आहे. प्रश्न चौथा आहे, जगातील सर्वात महाग धातू कोणता? ऑप्शन ए तांबे, बी लोह, सी शिसे, डी रो रोडियम. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी रोडियम. हा जगातील सर्वात महाग धातू आहे. रोडियम हा सर्वात मौल्यवान धातू आहे आणि या धातूच्या प्लॅटिनम गटामध्ये अस्तित्वात आहे. पांढऱ्या सोन्याच्या दागिन्यांवर फायनल फिनिशिंग करण्यासाठी या दागिन्यांचा वापर केला जातो. या धातूमध्ये सोने आणि चांदी हे कमी प्रमाणामध्ये अस्तित्वात असते.
प्रश्न पाचवा आहे, कोणत्या झाडाला सर्वात जास्त फळं येतात? ऑप्शन ए फणस, बी जांभूळ, सी चिक्कू, डी आंबा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए फणस. फणसाला सर्वात जास्त प्रमाणामध्ये फळ येतात. फणस हे उष्णकटिबंध वृक्ष आहे. हे मूळचं भारतातच याला पिकवलं जातं आणि हे दोन्ही गोलार्धांमध्ये उष्णकटिबंध याची लागवड होते. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.